आपलं साऱ्यांचं या परिषदेसाठी मनापासून स्वागत करतो. आपल्या मनामध्येही कुठेतरी विचार आला असेल की एकदम ही परिषद घेण्याची भावना आपल्यामध्ये का जागृत झाली. एक 4 दिवसापूर्वी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या कोर कमिटीची बैठक बोलावलेली होती आणि सांप्रतची जी एकंदर परिस्थिती आहे ते बघता तातडीनं या संदर्भात एक बैठक आयोजित करावी असा विचार आमच्या मनामध्ये आला आणि आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलेला आहे. ह्या एल्गार परिषदेच्या अजेंड्यावर आपण बघितलं तर विशेषतः सिडको, पनवेल महानगरपालिका, नैना या यंत्रणांशी संबंधित असणारे विषय आहेत. सातत्यानं गेले 3, 3.5, 4 वर्ष नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणासंदर्भात माननीय दिबा पाटील साहेब यांचं नाव द्यावं म्हणून प्रयत्न करत असलेल्या समितीचं जे काही कामकाज आहे ते थोडंसं खटकल्यामुळं आपण या परिषदेच्या अजेंड्यावर आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं हा विषय प्रामुख्यानं घेतलेला आहे. गेल्या आठवड्यामध्ये दिल्लीला जी बैठक केंद्रीय विमानोड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे आयोजित केलेली होती, त्यामध्ये समितीचे अध्यक्ष दस्तूर खुद दशरथदादा पाटील आहेत, जे. एम. म्हात्रे साहेब आहेत, भूषण पाटील आहेत, आणखी 2-4 जण आहेत की ते पाटील साहेबांवरला प्रेम, त्यांच्याबद्दलचा आदर म्हणून या समितीमध्ये कार्यरत आहेत आणि प्रामाणिकपणानं ते प्रयत्न करतायत. पण ज्यावेळेस सुरुवातीच्या कालखंडामध्ये ही मुवमेंट चालू झाली त्यावेळेस मी असेल, बबनदादा असेल, आमचे सारे सहकारी रासेच्या बैठकांना उपस्थित राहायचो. जो फलक तयार केलेला होता की पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं म्हणून समर्थनार्थ सह्या करा, आम्ही मंडळींनी त्याच्यावर सह्या केलेल्या होत्या. 4-5 बैठकांनाही आम्ही गेलो, पण नंतर त्या ठिकाणी कुठेतरी हे व्यासपीठ हायजॅक केलं जातंय आणि आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी जातोय हे बघितल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जाणं बंद केलं. पण जे.एम. म्हात्रे साहेब मात्र सातत्यानं जात होते. दिल्लीला बैठकीसाठी या मंडळींना आमंत्रण दिली. खरं तर रात्री 12 वाजता जे.एम. म्हात्रे साहेब अयोध्या, गया अशा दौऱ्यावरून आलेले होते. दुसऱ्या दिवशी बैठकीला पोचायचं म्हणून 5चं फ्लाईट त्यांनी पकडलं दिल्लीला जाण्यासाठी. रात्री 1 वाजता त्यांना मेसेज येतो की उद्याची बैठक रद्द झालेली आहे म्हणून. पण त्याच वेळेला दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रामध्ये मात्र भाजपचे दोन्ही आमदार, त्या ठिकाणी त्यांचे सारे बगल बच्चे यांचा मुरलीधर मोहोळ यांना निवेदन देण्याचा फोटो समोर येतो. हे बघितल्यानंतर आम्ही मंडळींनी विचार केला की त्यांनी सातत्यानं प्रयत्न केले, पण या प्रयत्नात कुठेतरी खोट दिसते. जे सातत्यानं या लढ्यासाठी त्यांच्या सोबत आहेत, आमच्या बरोबरीनं काम करत असताना पण नैनाचा विचार केला तर फक्त 23 गावांचा विचार या ठिकाणी TPS 1, TPS 2च्या करत होतो. पण मधल्या काळात जे घडलं ते आपल्या साऱ्यांचे डोळे उघडलेच पाहिजेत अशा पद्धतीचे कृत्य होतं. नैनानं धरत शासनानं या ठिकाणी 7,500 कोटी रुपयाची कामं नैनाच्या या क्षेत्रामध्ये करण्याचा घाट घातलेला आहे. आता ही कामं हवेमध्ये होणार नाही, ती आपल्या जमिनीवर होणार आहे. अजून तरी भारतात हवेमध्ये रस्ता करण्याचं तंत्र विकसित झालेलं नाही आणि त्यामुळे आपण या विषयावर आपल्यामध्ये असणाऱ्या धुसफुशी, किरकोळ मतभेद, तुतू मैमय हे बाजूला ठेवून महाविकास आघाडी आणि साऱ्या सामाजिक संघटना यांना पुन्हा एकवटून हा प्रश्न ऐरणीवर आणला पाहिजे म्हणून तातडीनं या परिषदेचं आयोजन आपण केलं. या बैठकीमध्ये आपण कुठले विषय घ्यावेत, त्याच्यावर आपली काय मतं असावीत हे जसं मांडणार आहोत, तसंच या संदर्भात निवेदन दिल्यानंतर, मीटिंग मागितल्यानंतर, मीटिंग झाल्यानंतर, मीटिंगमध्ये आपलं समाधान न झालं तर पुढचं आपलं पाऊल काय असावं याचाही निर्णय आपण साऱ्यांनी मिळून या ठिकाणी घ्यावा, अशा पद्धतीची सूचना मी आपल्याला करतो. त्या इश्यूला आपण बांधील आहोत, त्यामुळे आपण सारेजण आजच्या बैठकीमध्ये आपलं मत या ठिकाणी नोंदवा, आपलं नाव वगैरे सांगून. आता काही मंडळींना सगळेच ओळखतायत, पण खालून येणाऱ्या मंडळींनी आपलं नाव सांगावं आणि विषय मांडावा. विषय थोडक्यात मांडा, त्याचा तपशील लेखी आपण द्या आणि जी बैठक होईल त्यासाठी आपला मोबाईल नंबरही त्या ठिकाणी जे निवेदन द्याल त्याच्यावर असावा, अशी विनंती आपल्याला करतो.
दिबा पाटील साहेबांसाठी तुम्ही रस्त्यावर उतरले, आंदोलन केली, सगळं केलं. केंद्रात सत्ता तुमची, महाराष्ट्रात सत्ता तुमची होती, तुम्ही केलं नाही. दिबा पाटलांच्या मनात खराखर आदर असता. आम्ही घेतलं ना माझ्या वडिलांचं नाव, बाळासाहेब माझे वडील. प्रश्न मी पुढे आणला, मी उद्धव साहेबांना जाऊन सांगितलं, साहेब दिबा पाटील प्रकल्पग्रस्तांचे नेते आहेत, शेतकऱ्यांचे नेते आहेत, आम्हाला चांगली घरं चांगल्या बसवण्याचं काम दिबा पाटलांनी केलंय, आपण बाळासाहेबांचं नाव मागे घेतलं. उद्धव साहेब बोलले, बोलवा सर्वांना. आम्ही सर्व मातोश्रीवर गेलो. उद्धव साहेबांनी सांगितलं, मी बाळासाहेब
असं पत्रक काढलं पाहिजे जे साधं पत्रक असेल. हे महत्वाचे मुद्दे आहेत, हे बाहेरच्या आलेल्या किंवा भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या नागरिकांपर्यंत देखील पोहोचणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्यांना देखील आपण प्रवृत्त केलं पाहिजे की इथून पुढे जागा भले आपल्या गेल्या, आपण स्थानिक आहोत, परंतु तुम्ही देखील इथे राहायला आले, तुमचे देखील प्रश्न तेवढेच महत्वाचे आहेत. जर आमचे प्रश्न सुटले तर तुमचे प्रश्न देखील मार्गी लागणार आहेत. हा देखील महत्वाचा मुद्दा याच्यात मला वाटतो, कारण बऱ्याच जणांनी मुद्दे मांडले, त्याचा मी उहापोह करणार नाही. कारण JMM charitable संस्थेच्या माध्यमातून गेले 6-7 महिने आम्ही एअरपोर्टला लागणारा तरुण आपला तर असलाच पाहिजे, परंतु नोकऱ्या काही 1-2 हजार 5 हजार नसणार आहेत, तिथे 2-3 लाख नोकऱ्या असणार आहेत. तर आपण कोणी येऊ, परंतु त्या तिथे लागण्यासाठी जाणारा मुलगा जो असेल त्याला त्या स्किल डेव्हलपमेंटचं सर्टिफिकेट नसेल तर त्याला कोणी विचारणार नाही, कारण ती एक प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेत आपण बसायला पाहिजे. म्हणून हे आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही हे प्रकरण हे पूर्ण त्यांना फ्री ऑफ कॉस्ट मध्ये आम्ही त्यांना प्रशिक्षण देणार आहोत. ही सुविधा आपण चालू केलेली आहे. म्हणजे दिबा पाटील साहेबांनी जी आपल्याला रक्त सांडून सगळं शिकवलं, पण इथून पुढे जाताना जर पेपर प्रक्रिया असेल तर ही महाविकास आघाडी आणि आम्ही कुठल्याही पद्धतीत कसल्याही बाबतीत कमी पडणार नाही, हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. आणि मला बोलण्याची संधी.
आणि 22 तारखेला एकत्र जमल्यानंतर जी भूमिका आज महाविकास आघाडी आणि एल्गार समितीच्या वतीने घेतली जाईल त्या अनुषंगानं ते धोरण आपल्यापर्यंत पोहोचवलं जाईल. आजच्या ह्या मेळाव्याच्या निमित्तानं समितीच्या वतीनं आपण या ठिकाणी जमलात, आपल्या सर्वांचं आपण समितीच्या वतीने आभार मानतोय.
मान्यवर, पनवेल महापालिका ही अतिशय मोठी महापालिका पनवेल म्हणून आहे आणि या पनवेल महापालिकेच्या अंतर्गत जसं मगाशी आमदार साहेबांनी सांगितलं की ही महापालिका ही लादलेली आहे पनवेलकरांवर, त्याच अनुषंगाने पनवेलमध्ये ज्या प्राथमिक सोयी सुविधा पाहिजे त्या नाही आहेत आणि त्याच अनुषंगाने माझं एक निवेदन मागे पण गणेश देशमुख साहेबांना गेलं होतं, आता चितळे साहेबांनाही गेलेलं आहे. त्याच अनुषंगाने एक महत्त्वाची सूचना की पनवेलकरांना हॉस्पिटलची सोय नाही आहे. अतिशय सुसज्ज असं हॉस्पिटल पनवेल महापालिकेचं झालं पाहिजे आणि माझ्या माहितीनुसार मोठ्या खांद्याच्या इथे एक प्लॉट सिडकोकडून मागणी करण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने आपल्या महाविकास आघाडीकडून हॉस्पिटलची मागणी करण्यात यावी.
शहरी भागातले आपण म्हणतो की पक्षात येत नाही. आता आपण इथे 4 पक्ष, 4, 5, 6 पक्षाचे पदाधिकारी आहोत. एखाद्याला वाटत असेल मला काम करायचं तर मी कुठल्या पक्षात जाऊ, शेका पक्षात गेलो तर काँग्रेसला येईल, काँग्रेसमध्ये गेलो तर राष्ट्रवादीला. मग त्यासाठी या नागरी समस्या सोडवण्यासाठी नागरी समस्या निवारण कृती समिती नेमा, त्याच्यात त्यांना शहरी भागातल्या लोकांना समावेश करून घ्या. आपल्याला नवीन पदाधिकारी मिळतील, नवीन BLO मिळतील किंवा नवीन महापालिकेसाठी उमेदवार सुद्धा कदाचित त्याच्यात मिळतील आणि आपल्या महाविकास आघाडी निरनिराळे विषय उचलते असाही त्याचा अर्थ होईल. तर या व्यतिरिक्त सिडको अधिकाऱ्यांशी या बैठका घ्या, या विषयावर सविस्तर मी निवेदन पुन्हा देईल आणि कृती समितीतर्फे एखादं आंदोलन महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखालची कृती समिती किंवा महाविकास आघाडी पुरस्कृत कृती समिती असे नेमण्याचा निर्णय घ्या.
म्हणून आज आम्ही एल्गार परिषदेमध्ये लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी ही आज एल्गार परिषद आम्ही घेतलेली होती.